नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की जर पहिलं बाळ दोष असलेलं असेल, मानसिक किंवा शारीरिक, तर पुढच्या खेपेला नैसर्गिकच्या ऐवजी टेस्ट ट्यूब बेबीनी आपल्याला काही फायदा होऊ शकतो का? आता जेव्हा आपण टेस्ट ट्यूब बेबी म्हणतो तेव्हा नॉर्मली नैसर्गिकदृष्ट्या न राहणाऱ्या पेशंटला आपण टेस्ट ट्यूब बेबी कृत्रिमरित्या करतो. काही दुर्दैवी दाम्पत्य असतात ज्यांच्यामध्ये नैसर्गिकदृष्ट्या राहिलेलं पहिलं बाळ हे कुठल्या कारणाने आजारी असतं, मानसिकदृष्ट्या मंदत्व असेल किंवा शारीरिकदृष्ट्या कुठली अडचण असेल, तर पुढे जाताना आमच्याकडे पेशंट बऱ्याच वेळेला येतात की डॉक्टर, आता आम्हाला पुढे जाताना व्यवस्थित बाळ बनवून कुठल्याही प्रकारचा दोष नाही ना हे टेस्ट करून आत घालायचंय, तर असं करणं शक्य असतं का? तर असं करणं अगदी निश्चितपणे शक्य असतं. आपल्याला जेव्हा आपण बाळ बनवतो त्यावेळेला आपण जे बाळ बनवलंय त्याचं PGTA testing किंवा PGTM testing, म्हणजे होणाऱ्या बाळाला कुठल्या प्रकारची खोटकपाट नाही ना हे बघितलं जातं आणि त्या अनुषंगाने आपल्याला ते आत बाळ प्रत्यारोपण करता येतं. बाळ चेक करण्याच्या आधीच व्यवस्थित आपण सगळे तपास केल्या असल्या कारणाने एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर ही बाळं जी आहेत ती सोनोग्राफीमध्ये व्यवस्थित येतात आणि कुठल्याही प्रकारची अडचण यांना येत नाही. काही पेशंट्समध्ये जेनेटिक टेस्टिंगमध्ये जर दोष आला, म्हणजे आधीच्या बाळाला असलेला दोष परत आपल्या पुढच्या बाळाला होऊ शकतो असं जर आलं, तर अशा मात्र बाळांना आपण आत एम्ब्रिओ ट्रान्सफर करत नाही आणि कायदेशीररित्या डोनर अंड किंवा डोनर स्पर्म ज्यामुळे दोष आहे ते बदलून कायदेशीररित्या डोनर प्रोग्रामच्या अंतर्गत आपण बाळ व्यवस्थित सुदृढ व्हावं आणि कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा व्यंग बाळाला नसावा यासाठी असे प्रयत्न केले जातात. धन्यवाद.